म्हणजे पहिल्यांदा मम्मीने मॉल बघितला, त्याच्यामुळे इतकं काही माहितीच नाही काही ते पायऱ्या वगैरे असतात ऑटोमॅटिक काहीतरी अजून. बापरे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळे? आशा करतो की सगळे मस्त असाल, आनंदात असाल. तर मित्रांनो फायनली आज आम्ही आलेलो आहे, म्हणजे मी मम्मीला घेऊन आलेलो आहे सिटी सेंटर मॉल फिरायला. कारण मम्मीची मागच्या शनिवारपासून चालू होतं की कुठेतरी घेऊन चाल फिरायला, त्यामुळे म्हटलं चला आता मम्मीला आज घेऊनच जाऊ कुठेतरी. तर मग आलो आता मॉल फिरायला. मॉल मम्मीने आधी बघितलेला नाही, फर्स्ट टाइम पहिल्यांदा बघितलं, फक्त नाव ऐकलेले, मॉल आतून नाही बघितलेलं आहे. तर आता इकडे इंडोरला आलेलो आम्ही, आता इथून एंट्री मारू, मग मध्ये जाऊ, मग तुम्हाला व्हिडिओ दाखवतो पुढे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजचा ब्लॉग इथून सुरू करूया. तर मित्रांनो फायनली आता इथं इन करतोय मध्ये, तर दाखवतो तुम्हाला मम्मी मी. तर मित्रांनो फायनली एंटर केलेलं आहे मध्ये. फायनली आता मध्ये आलोय मॉलमध्ये, मम्मी सोबत आहे, मम्मी इकडे. तर चला आता फिरूया, मम्मीला पण दाखवू आता इथे कसं आहे. मम्मी बघते जस्ट, मम्मीला फर्स्ट टाइम सुंदर वाटत असेल. तर मित्रांनो फायनली आता मॉलमध्ये आलेलो आहे आणि इथे क्रिसमसचा कार्यक्रम चालू झालेला आहे. फायनली 25 तारखेला क्रिसमस सेलिब्रेट होतो इथं सिटी सेंटर मॉलमध्ये. तर बघूया आपण पण येऊया सिटी सेंटर मॉलमध्ये क्रिसमस साजरी करण्यासाठी. आता एकदम सुंदर केले, सिंगर वगैरे आलेले, ते तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये. तर चला, तर फायनली बघा इथे सिंगर वगैरे आलेले, सॉन्ग चाललेले, सगळे लोक वगैरे बघताय वरतून. क्रिसमसचा कार्यक्रम थोडा मस्त, समोर बघा किती मस्त डेकोरेशन केलेले आहे, मस्त झाड वगैरे, त्याला लाइटिंग वगैरे लावली. हा काय, चला समोर जाऊन बघू ना आपण. फोटो काढायचे वाटतं ते, फोटो काढायचे, काढू ना आपण, थांब ना. हा नाही जाऊ दे. तर मम्मी नाही म्हणते आता फोटो वगैरे काढायला, तर आता इथूनच बघून घ्या आपण.
और भी गेम्स हैं, हम वापस एक कैरल गाएंगे और दूसरे गेम्स है, तो जाना नहीं रहे यहाँ पे।
क्रिसमसमुळे भरपूर गर्दी येते मॉलमध्ये, बघतच असाल, एकदम जबरदस्त गर्दी आहे. तर चला आता इथे फोटोशूट वगैरे करूया. मम्मीला फोटो काढायचा आहे, तर चला मम्मी काढून घे फोटो, मी काढतो तुझा फोटो, कारण मला तर देता येणार नाही कोणाला फोटो. तर चला आता मम्मीचा फोटो काढू. तर मित्रांनो फायनली आता फोटोशूट वगैरे झालंय, तर आता अजून फिरू आपण मॉल, लगेच जाणार नाही, मम्मीला पूर्ण मॉल फिरवायचा आहे आज आपल्याला, त्यामुळे घेऊन आलोय. तर आता आपण जाऊया वरती. आता वरती जायला ना तिकडे जावं लागेल. मम्मी नाही मम्मी तिकडे जाऊया, वरती का? हा चाल तू चाल, चक्कर येते चाल.
चक्कर येते ना.
इकडून ये. तर चला आता वरती चाललोय पायऱ्यांनी. मम्मी म्हणते चक्कर येईल मला म्हणे वरती गेल्यावर. बघूया आता काय होतं. तर फायनली आपल्याला आता या पायऱ्यांवर जायचंय. रेडी का मम्मी?
खाली कधी यायचं?
चल चल तू चल चल ना, मी सांगतो ना तुला.
त्याच्यावर पाय ठेवा.
थांब थांब.
थांब नाही.
अगं ये ना, ये ना तू, ये ना पुढे ये ना.
मला भीती वाटते गं.
अगं ये ना पुढे ये ना, काय नाही ये. थांब. हा ठेव ठेव. <laughs> काय का.
माझा पाय खालीच राहिला होता खाली.
तर आता चाललोय पायऱ्या मस्त.
कालच राहिली, कालच राहिली.
हा तर तर चला फायनली पोहोचलेलो आहे. पटकन उडी मार. तर फायनली पोहोचलेलो, आता आलो वरती परत. इथं फिरूया आता वरती.
कसं जायचं?
सांगतो ना मी आता, चल ना पुढं. तर तिथं बघा मम्मीला सर्व दाखवतो इकडे कपड्याचे दुकानं वगैरे सर्व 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 काही आपलं. तर फायनली बघा इथे मसाज सेंटर आहे, इकडे मसाज चालू आहे बघा. हे बघा हे मशीन बरं का, तुला सांगत नव्हतं का मी ते नाही का 3 लाखाचं नाही का मसाज, ते ऑटोमॅटिक आहे ते.
ते कशी
हा
1.5 लाखाचं
चले भारी राहते मसाज वगैरे चालू. चल पुढे जाऊ चल.
कधी घ्यायचं?
तर फायनली आता फर्स्ट फ्लोअरला आलेलो आहे आणि जसं आता इथून चाललोय वरती. बघूया मम्मीला सर्व दुकानं वगैरे दाखवतोय. तर बघा किती मस्त दिसतंय बघ. हा, किती सुंदर दिसतंय. आणि डेकोरेट एकदम मस्त केलेली आहे. वरती स्टार लावलेले आहे बघा. तर बघू आपण येऊ 25 तारखेला कोणाला तरी सोबत घेऊन येऊ, पण येऊ नक्कीच नक्कीच एक ब्लॉग शूट करू आपण इथे. थोडा वेळ थांबलोय परत मम्मीला फोटो काढायचा, फोटो काढून घेऊ. बाकी अजून फिरायचं आपल्याला, कुठे जाऊ नका, व्हिडिओ बघत राहा. तर चला आता फायनली फर्स्ट फ्लोअर हा फिरून झालेला आहे आमचा. तर आता आम्ही जातोय सेकंड फ्लोअरला वरती. तर आता मम्मी मी चाललोय परत परत आपल्याला पायरीने जायचंय. चला आता जाऊया. मम्मी इकडे. तर आता सेकंड फ्लोअरला परत चाललोय आम्ही आता या पायरीने. हा अगं चल काय नाही चल.
मला लई भीती वाटते.
मम्मी म्हणे भीती वाटते म्हणे मला, काय विषय चल. तर मम्मी घाबरत होती भरपूर, तर मम्मीला घेऊन आलो आहे इथे. मम्मीला पहिले म्हणजे पहिल्यांदा मम्मीने मॉल बघितला, त्याच्यामुळे इतकं काही माहितीच नाही काही ते पायऱ्या वगैरे असतात ऑटोमॅटिक. तर आता घेऊन आलोय. आता सेकंड फ्लोअरला पोहोचलेलो आहे आम्ही आता. तर आता फायनली सेकंड फ्लोअरला पोहोचलेलो आहे मम्मी आणि मी. तर आता बघा नुसतं फिरतो आम्ही, घेत काहीच नाही, कारण जी किंमत दुकानात आहे त्याच्या 10 पटीने किंमत मॉलमध्ये जी वस्तू तुम्ही घेशाल ती. फक्त बघायचं काम आहे, दुकानं वगैरे सर्व कपडे वगैरे बघणं चालू आहे फक्त आमचं मम्मीच्या माझं. मस्त लाईट्स वगैरे इथं नवीन नवीन बघायला भेटतं काहीतरी इथं आल्यावर. तर या ठिकाणी बघा रेस्टॉरंट आहे इथे मध्ये. बाकी काही नाही, मग बाकी आहे तेच आपलं.
मी चक्कर यायला आणि होते बाबा.
अगं चल काही नाही, चल वरती चक्कर आहे.
खाली कस काय जायचं मला?
अगं मी आहे ना, तू चाल ना.
मला येऊ दे पहिले बरं.
थांब थांब बरं का.
1 2 3. हळू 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 चाल, काही नाही चाल. तर आता चाललोय परत थर्ड फ्लोअरला. इकडे सगळे गेम झोन आहे बरं का इथं. चला गेम झोन पण पोहोचलोय आता, गेम झोन पण दाखवतो तुम्हाला. तर इथे बघा लहान मुलांसाठी गाड्या आहे खेळण्यासाठी. तर बघा इथे बस ट्रक वगैरे सगळं. आता गेम झोन पाशी पोहोचलोय आपण.
आणलं असतं तर काहीच करणार नसतं.
खुशीला आणलं असतं तर आपल्याला काहीच करू दिलं नसतं खुशीने. बघा मम्मी बरोबर म्हणते, खुशीला आणलं असतं ना आम्हाला असं फिरता आलं नसतं. हो इथे टॅटू वगैरे काढता. तर चला आता पोहोचलोय आम्ही गेम झोन मध्ये. गेम झोन बघतोय आता मध्ये चल. तर इथं बघा त्या स्लायडिंगच्या गाड्या आहेत नाही का. अगं हे बघ इथे गाड्या नाही का स्लायडिंगच्या. हा बापरे, अरे काय असं ह्या काहीतरी हा गेम आहे. आपण जसं टेम्पल रन खेळतो ना त्या गेम सारखंच आहे बघा. हे बाई समोर दिसतं का इथं पहिले असे आईस्क्रीम होती बरं का इथं, हे दिसतं का? हा अशीच आईस्क्रीम खाली पडायची पाण्याने. तर चला आता गेम झोन फिरून झाले आणि आता समोर काय आलंय बघा, स्कॅरी हाऊस. स्कॅरी हाऊस म्हणजे मूवी वगैरे नाही का बघतो आपण. कसं आहे मम्मी मॉल? हा मस्त आहे ना एकदम.
मस्त आहे. नाही आता कसं जायचं?
तर मम्मीने पहिल्यांदा मॉल बघितला.
लिफ्टनं जाता येतं.
लिफ्टने जायचं का? चल तर चला आता लिफ्टनी खाली जाऊया.
तर लिफ्टनं
मम्मी म्हणे लिफ्टनी जायचंय. तर चला आता फायनली लिफ्टनी खाली चाललोय. मम्मी इथं उभी आहे, तर जाऊया आता लिफ्टनी खाली. मम्मी म्हणत होती लिफ्टनी जायचंय, तर म्हणलं चला आता लिफ्टनी जाऊ. तर मित्रांनो फायनली बॅड लक फुल झालेली लिफ्ट, तर आम्हाला वेटिंगला थांबावं लागली तर मम्मीला आणि मला. गेली परत खाली. काही नाही, थोडा वेळ थांबा अजून, पण मम्मीला लिफ्टमध्ये घेऊनच जायचं आता खाली, बाहेर नाही न्यायचं. बाहेर नाही मम्मीला भीती वाटते. तर आता लिफ्टमध्ये जाऊ आपण. लिफ्ट खाली गेली, आता वरती आहे. तर मित्रांनो फायनली ग्राउंड फ्लोअर आणि आता परत इथं बाहेर नाही जायचं आपल्याला. खाली खाली जायचं नाही, नाही आता नाही. हा खाली जावं लागेल डायरेक्ट. नाही हा इकडून, सॉरी सॉरी इकडून जायचं आम्हाला आता. आता डायरेक्ट घरी. चुकलो होतो मी पण, रस्ता चुकलो, डायरेक्ट खाली गेलो असतो आता.
परत अजून लिफ्ट खाली आहे ना.
नाही ना तरी अजून बाकी ना. नाही नाही हा इकडून, तर इकडूनच जायचं आहे. आउटडोअर तिकडून बाहेरून आहे, पार्किंग आहे तिकडे, आणि इकडून इनडोअर आहे. तर आपण इथूनच आउट करणार आहे. कसं वाटलं मग एक्सपिरियन्स मॉलचा?
छान आहे.
मस्त आहे. तर मी पहिल्यांदा आली इथं, आलेली नाही मॉलला, म्हणजे मॉल फक्त लांबून बघितलेला आहे, आतमध्ये येईल नाही. तर फर्स्ट टाइम मम्मीला दाखवलं. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. तर घरी जाऊन मी तुमच्यासोबत बोलतो. तर फायनली आता चला निघूया इथून. आता आउट केलेले आहे, तर मॉलला करूया बाय बाय, सेंटर मॉलला. तर चला आता जस्ट इथून निघालेलो आहे, टाटा बाय बाय करून सिटी सेंटर मॉलला. तर मम्मी आणि आता मी निघालेलो आहे इथून.
तर मम्मीला म्हणलं मी खुशीला आणायला पाहिजे होतं. खुशीला जर आणलं असतं तर आम्हाला इतकं पण फिरता आलं नसतं. तर बघू आता मी तुम्हाला डायरेक्ट घरी गेल्यावर भेटतो इथून. त्यानंतर मी माझा आणि मम्मीचा एक्सपिरियन्स शेअर करतो.